काजल.
काय?
जायचंय आपल्याला, चल.
कुठं जायचंय?
बाहेर जायचंय.
मला जायचंय आता कामाला, मी निघाले.
जायचंय आपल्याला.
मला जायचंय पण कामाला.
देणार नाहीत का नाही तुम्ही आम्हाला पैसे? जायचंय बाहेर.
अरे पैसे तुला पण जरा थोडे दिवस थांब, माझी पण जरा एक दोन तीन कामं आहे, गडबड चालू आहे. ठीक आहे.
अहो, बायकोला घेऊन जायचं होतं मला.
अरे हो, मला पण माझी पण फॅमिली आहेच ना रे.
गोव्याला जायचंय हिंडायला आम्हाला
हा.
एन्जॉय करायला गोव्याला.
हा ठीक आहे ना, करू ट्राय करतो मी लवकरात लवकर तुला मोकळं करायला. ठीक आहे.
चालतंय, it's okay sir. Kajal, फिरायला जायचंय आपल्याला.
काय?
फिरायला जायचं.
कधी?
जायचंय आज.
आज? आणि मी कामाला निघाले त्याचं काय?
नटून पावडर बिवडर लावून कुठे चालले?
कुठं चालली? कामाला चालली. कुठे पावडर लावली?
नको जाऊ.
नको जाऊ.
जायचंय आपल्याला.
मला कामाला जायचंय, तिथं बाया वाट बघ,
तू नावल्याचा ऐकणार नाही का नाही?
तिथं बाया माझी वाट बघत आज.
तू नावल्याचा ऐकणार नाही का नाही?
काल सांगायला काय झालं होतं? आज अचानक ते कुठं मला सुट्टी देणार आहे बाई?
ऐकणार नाही का नावल्याचं?
मला कामाला जाय,
कुठला पप्प्यान काय ते कुठल्या कांद बिंद तसलं नाही जायचं.
त्यांच्या रानात मला जावं लागणार आहे. त्यांनी मला कालच सांगितलं, तुम्हाला मी रात्री सांगून ठेवलं.
फिरायला जायचं म्हणले ना तुला.
पण मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं ना मला कामाला जायचंय म्हणून.
नावल्याचं तू ऐकणार नाही का नाही एवढं सांग मला.
अहो पण ऐकायला आदल्या दिवशी सांगता येते ना माणसाला की उद्या जायचंय म्हणून. म्हटले का तुम्ही मला काल रात्री? मी म्हणलं ना तुम्हाला मला उद्या कामाला जायचंय म्हणून.
तू इथं बस, जाऊ नको.
हा घ्या बसते. मला काय करा तुम्ही, ते डबा बिबा सांडू दे सगळं, द्या मला पैसे, हाजरी द्या माझी आजची दिवसाची. बसते, द्या पैसे, नाही जात कामाला.
चल फिरायला जायचंय आपलं.
फिरायला नाही, ते पैसे द्या ना मग माझी आजची हाजरी.
काजले हातून हाताले सोले पण चलाना नाही कधी बोला. सोलत चव्हाण काय नीट बोलायचं.
डायलॉग नका मारू, द्या पैसे मला, मग नाही जात मी कामाला.
कसलं तुझ्या मला छातीत दुखायला लागलं खाऊन. किती बोला तू ऐका नाही, त्यामुळे छातीत दुखायला लागले मला.
कोरोना झाला काय?
डोका भेटायचा करून आणि मोका जा कानक्याने मला जा दुसलं चाली घाल नाही तर डेली जायचंय आपलं.
नाही मी चालले कामाला, मग कामाला जायचंय तिथं त्या.
तुला नावल्याचं ऐकणार नाही का नाही तू?
पण नवऱ्याला आधी सांगता येत नाही का मग?
सारखं सारखं एकदा सांगितलेलं ऐकू येतच नाही आपल्याला. बधीर आहे का तू का मी बधीर आहे?
अहो पण मी असं म्हंटल का बधीर आहे म्हणून? मी काल त्या बायांना सांगून ठेवले, आज नाही गेलो काय म्हणते त्या बाया त्यांना भांडायला दारात.
किती सांगितलं?
आणि पैसे द्या म्हटलं तर नाही जात कामाला, मग पैसे द्या मी त्यांना नेऊन देते.
हा, किती सांगितलं तर तुला काय कळणार नाही. जा मग जा.
चालेल. बरं आज कशी दिसते मी?
काय दिसते तू?
यादलक पाऊल टाकू नको.
पाऊल टाकू नको? रानात कशी कामाला जाऊ? उचलून नेता काय मला?
तुला किती वाल सांगितलं, नावल्याच ऐकत जा.
नाही ऐकायचं मला. मला जायचंय कामाला जायचंय.
का नाही ऐकायचे?
मी काय कुठं फिरायला नाही चालले.
नटून लाली बिली लावून कोणाला बघायला चालली तिथं?
बघायला नाही, दाखवायला चालले.
हं? कोणाला पटवाय चालली?
अहो मग कामाला जायचं म्हणते मी, का उगाच तुम्ही भांडणं करायला लागले?
हं? साधी जायची ना, इतके लाली बिली पावडर लावून चालली.
रोजच रोजच लावते मी, तेव्हा नाही दिसत का?
हं, सारखं सारखं किती सांगितलं तर तक यादलक पाऊल टाकून देणार नाही तुला इथून.
मला जायचंय, मी काय कुठं पळून नाही चालले, मला कामाला जायचंय.
दाचीन काय माहिती बाबा तुझा तक.
हा पळून जाशील काय? तुमच्या कुठं नादी लागत बसता, मला जावं लागेल कामाला.
बदिलय का तू? तुम्हाला लागलंय ती सायकल येऊन पडलं खाऊन, कुठे चालले बघायला लागल मला.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे अपनों की रानी कब आएगी तू, जल दिल में होता आएगी तू. ज्योते तू कुठं असशील रे, तुझी खूप आठवण येते ना का मला. कसं व्हायचं, भेटाय पाहिजे का तू. मेरे सपनों की रानी आएगी तू चल. वहिनी कुठं चालला?
का हो भाऊजी?
कुठं चाललाय, निघालाय?
हाय जरा काम.
कुठं?
हा इकडं शेतात जायचंय.
शेतात कुठं?
त्या पप्प्याच्या रानात जायचंय.
या इकडं वाय, थोडं गप्पा माराय. काम आहे तुमच्याकडं.
काय गप्पा मारता भाऊजी, तर आधीच नवऱ्याने डोकं खाल्लंय.
काय म्हणतोय?
काय नाही, काय कशाचं काय म्हणतोय, जायचंय आता कामाला आणि काय.
होय.
हम्म.
या, थोडं काम आहे तुमच्याकडं.
काय हो?
या, थोडं काम होतं.
सगळा पाऊस पडला, सगळं चपलेला पण चिखल लागायला लागला.
इकडून या. गुराला खायला करायचं, टाकायचं थोडं थोडं. कोणाच्या इथं कामाला चाललाय?
चाललंय त्या पप्प्याच्या इथं काय.
काय कराय?
हाय थोडं त्या कांद्यात काम आहे.
कांद्यात वय? काय खुरपणी का काढाय?
हम्म. हम्म.
मग?
खुरपणी कशाची?
मग?
काढायलाच. बोला की, काय काम आहे?
वहिनी एक काम होतं.
बोला की, काय म्हणताय भाऊजी?
आपण लग्न, मी नव्हतोय लग्नाला आलो.
कुठं?
आलतं ती लग्नाला मित्राच्या. तेव्हा तुम्ही पण आलता, सूरज पण आलता.
हा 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 आठवलं.
तर तेव्हा तुमच्या बरं एक मैत्रीण आलती, लय भारी लय दिसायची.
हा का?
हो.
बरं, मग काय म्हणताय तिचं?
ती लय आवडते आपल्याला. बघा की तिचं आणि माझं काय झालं तर.
<laughs>
हा.
खरं काय?
हो.
अहो काय बघून बघितली आणि कोणती बघितली?
का?
का तिचं आधी चार चार जागेवर चालू आहे, ते बी आमच्याच गावात, गावातलेच चार पोरं.
बघा असू द्या, काय नाही होत, वाहू द्या.
मग तुम्हाला काय फरक नाही पडत का?
नाही पडत फरक, काय नाही होत.
काय म्हणावं भाऊजी तुम्हाला, बघून बघितली आणि कसली पोरगी भेटली.
असू द्या वहिनी, चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही पण चांगले दिसताय की का वहिनी?
काय म्हणलं बा?
काय नाही, मी ते चाललं होतं आपलं थोडं काम चाललं होतं, वहिनी चालल्या होत्या जाता जाता खुरपाय म्हणल्या.
ए काजी, ए काजे, तुला 2 मिनिटं बोलायला नावल्या बल काय नाही, आणि इकडे आली पप्प्याच्या लहानात जायचं होतं ना तुला, त्याच्या बले बोलायला गुलू गुलू टाइम आहे तुझ्यासाठी
मग मी
अहो सुरेश भाऊ,
आणि नावल्यासाठी
पण मी चाल
आम्हीच बोलवलं होतं, मीच बोलवलं होतं.
थांबाईच बोलतोय ना, नावल्या बायकोच्या मध्ये कोणी बोलू नाही,
अहो पण चूक तिची नाही, त्यांच्या नाहीच, वहिनीची चूक नाही.
नावल्या बायकोच्या मध्ये कोणी बोलू नाही माहित.
अहो पण मी माझी रानात चालले होते.
ही धंदा काला येते का तू? हा हा?
काय धंदे केले? बोलले म्हणजे काय झालं?
किती जणांना बोलाय अजून तुझं?
म्हणजे बोलले म्हणजे काही म्हणणार का तुम्ही?
किती जणांना बोलाय?
किती नीट तोंड सांभाळून बोला.
काजल हातून हाताला सोले पण चलन नाही कधीच बोला सोलत जाऊन काय नीट लायचं दोघांना बी सांगतोय.
सुरेश भाऊ असं नाही बोलायचं.
काजल हातून हाताला सोले पण चलन नाही कधीच बोला सोलत चव्हाण, एका बुक्कीत टेंगूला आणि दोघांना बन काय.
अहो पण मी काय बोललो ते तरी ऐका.
चल गेली चल, टाइम नव्हता माझ्या बले बोलायला ना ह्याच्या बले काय ग
मला रानात जायचं, जाऊ द्या ना, चला सोडवायला तुम्ही मला.
गुलू गुलू बोलायचं सारखं लय जाख्या आणती.
काय गुलगुलू बोलले? मी बळच नव्हते आले, त्यांनी मला बोलवलं होतं.
सुरेश भाऊ मीच बोलवलं होतं, चालल्या होतं रानात, त्यामुळे बोलवलं होतं, बोलवलं होतं थोडं.
आणि तू काय लय लय सुंदर दिसशी ना अशी न तशी.
असंच म्हणलो.
नावला बायकोच्या मध्ये कुणी बोलू नाही.
अहो असंच म्हणलं होतं.
सोलत चव्हाणच्या डोक्यात गेला की एका फटक्यात गेला, तुम्हाला अजून सांगतोय काय नीट लायचं मापात दोघांना बी.
जावा वहिनी तुम्ही जावा.
डायलॉग कमी मारा जरा.
ए कमी काय नको शायनिंग आणू तू नटून बिटून ह्याच्यासाठी येते का? किती जणांना बोलाय अजून तुझं?
तुम्हाला तोंड सांभाळून बोला म्हणते हा?
हा किती जणांना बरं आहे?
काही पण बोलू नका उगाच. किती जणांवर आहे काय? किती जणांवर आहे?
ए परत सांगतोय, दिसला ना तिच्यापाशी
वहिनीने येऊ नका परत तुम्ही आमच्या रानात.
दिसलं तर तू बघ. चल लय झाले आता तुझी सटकवाईच पाहिजे.
लय जरा नीट
लय माजली की तू आली काय? हा
लय नका नाटक उगाच, काही बोलू नका सांगते.
लय माजली, पप्प्याच्या ह्याच्यात जायचंय आणि इकडे आली वय गुलू गुलू बोलायला ह्याच्याबद्दल. हा कळत नाही का तुला? किती अजून सांगू? चल.